Audio Jungle. Audio Jungle. Faujarchowdi police station. विषय: बेपत्ता इसमाचा शोध होण्याकामी आपल्याकडील प्रसार माध्यमाद्वारे माहिती प्रसारित होण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये सविनय सादर की फौजदारचौडी पोलीस ठाणे, सोलापूर शहर बेपत्ता रजिस्टर नंबर त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीसमधील अर्जदार नामे गोपाल वासुदेव सदल, राहता वारदचाळ, मुरारजी पेठ, सोलापूर यांचे भाऊ नामे योगेश वासुदेव सदल, वय वर्ष पंचवीस, राहता सदर ही दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास राहत्या घरातून कोणास काही एक न सांगता निघून गेले आहेत. नाहीता नातेवाईकांकडे व मित्रांकडे चौकशी केली असता परंतु मिळून न आल्याने इकडील पोलीस ठाण्यास दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी बेपत्ता दाखल आहे. बेपत्ता इसमाचे वर्णन खालीलप्रमाणे. बेपत्ता मुलाचे नाव योगेश वासुदेव सदल, वयवर्ष पंचवीस, उंची एकशे पंच्याहत्तर सेमी, रंग सावळा, बांधा मजबूत, भाषा मराठी तेलुगू, कपडे पांढरा शर्ट व काळी पॅन्ट, शिक्षण सहावी, गोंदवण, उजव्या हाताच्या पोटरीवर नक्षी गोंदलेले. तरी सदर बेपत्ता इसमाचा शोध होण्याकामी आपल्या आपल्याकडील प्रसार माध्यमाद्वारे माहिती प्रसारित होण्यास विनंती आहे.